समृद्धी महामार्गावर टोल कर्मचाऱ्यांचे 2 तासांची टोलमुक्त धमाल, आश्वासनानंतर आंदोलन मागे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर आज सकाळी अनपेक्षित घडामोड घडली. पगारवाढ आणि इतर मागण्यांकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे समृद्धी महामार्गावरील टोल कर्मचाऱ्यांनी आज सकाळी अचानक कामबंद आंदोलनाचा निर्णय घेतल्याने संपूर्ण महामार्गावरील टोल वसुली ठप्प झाली. मुंबईहून सुरू होणारा आणि नागपूरकडून येणाऱ्या मार्गाचा शेवटचा टोल असलेल्या निंबवली पथकर टोल नाका पूर्णपणे रिकामा होता. गेट्स खुले, बॅरियर्सवर परंतु एकही कर्मचारी हजर नसल्याने वाहन चालकांना पूर्णपणे मोफत प्रवासाची संधी मिळाली. अनेक वाहन चालकांनी ही परिस्थिती अगदी अविश्वासाने अनुभवली. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीसह विविध सुविधा देण्याबाबत त्यांनी व्यवस्थापनाला वारंवार लेखी मागण्या सादर केल्या. मात्र मागण्यांकडे सतत दुर्लक्ष होत असल्याने आजची तीव्र भूमिका घेण्यावाचून पर्याय नव्हता. या अनपेक्षित कामबंद आंदोलनामुळे टोल प्रशासनात एकच धांदल उडाली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने कर्मचाऱ्यांशी चर्चा सुरू केली. अखेर टोल प्रशासनाकडून ठोस आश्वासन देण्यात आल्यानंतर आंदोलनकर्ते मवाळ झाले. त्यानंतर सुमारे 2 तासाच्या खंडानंतर टोल वसुली पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आली. दरम्यान या 2 तासांच्या टोलमुक्त कालावधीत छोट्या मोठ्या वाहनांनी जलद गतीने प्रवास करत आपला फ्री पासचा पूर्ण फायदा घेतला. महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे सुरळीत असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचं प्रशासनाने म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.